नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं पाहणार आहोत. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये Star fruit या फळाबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. हे स्टार फ्रूटचं झाड आहे, जे माझ्या मागे पाहताय तुम्ही, हे Star fruit या फळाचं झाड आहे, exotic fruit आहे. हे अशा प्रकारे ही फळं पिकलेली आहेत, लागलेली आहेत, आपण पाहू शकता इथं. हे अशा प्रकारे स्टारच्या आकाराचं हे फळ असते, त्याच्यामुळे याला Star fruit असं बोललं जाते. चवीला एकदम गोड आणि जसं आपलं कलिंगड ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तसंच यामध्ये देखील पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतंय. हे फक्त उन्हाळ्यामध्ये फळ पिकतंय. हे पाहिलं तर आपण पूर्णपणे हे असं भरलेलं आहे. ह्याच्यावरची आता आपण उतरवलेली आहेत फळं. हे नर्सरीमध्ये झाड आहे, ह्याच्यावरची फळं आपण काढून घेतलेली आहेत. हे आता अशा लागताना अशा ग्रुपमध्ये लागतात, ही बंचमध्ये अशी फळं लागतात. ही छोटी असतात तेव्हा अशी हिरवी असतात, त्याच्यानंतर ही पिकल्यानंतर अशी पिवळ्या कलरची अशी ही फळं तयार होतात एवढी लांब. हे कापून आपण खाऊ शकतो. हे कापल्यानंतर ह्याचा आकार बघितला तर स्टार सारखा आकार होतो, त्याच्यामुळे ह्या फळाला Star fruit असं बोललं जातं. याचं झाड आपल्या नर्सरीमध्ये, शैलेश नर्सरीमध्ये अवेलेबल आहे. ज्याला कुणाला हवं असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ह्या झाडाबद्दल माहिती व रेट घ्यावा. व अशाच प्रकारचे वेगवेगळे exotic fruits चे प्लांट्स आपल्याकडे नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत, ते देखील आपण माहिती खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून घेऊ शकता. व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील स्टार फ्रूटबद्दल थोडीफार माहिती मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण थोडी स्टार फ्रूटबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व आमच्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच वेगवेगळ्या फळझाडांविषयी माहिती आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरून देत असतोय, ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.